हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आंघोळ फिंगोळ झाली, वातावरण झालंय ढगाळ. हो, मस्तपैकी काढा म्हणलं व्हिडिओ. आणि व्हिडिओमध्ये घ्यायला कोण नाही, सगळे आपापल्या कामात. मी बनवतोय व्हिडिओ, एवढाच विषय, बाकीचं काय नाही. आमची आका करती स्वयंपाक मस्तपैकी. आकाने बी कडी लावली. आका किधर गई? आका करती वहिनीचा स्वयंपाक. आणि माझं आता चहा पाणी झालंय. माशा लावल्यात येड. माशा तर मरणाच्या आहेत मित्रांनो. माशावर उपाय काय नाही. माशावर भेटती तसली साखर ती मारतात तानी, पण तानी बी काय व्हाय नाही आणली, पण काय विषय खोल व्हाय नाही. काय करता आणखीन आधी काय करतात बघतो जरा. पाणी दौरा टाकतो तिकडे एक. आणखीन आद्या काय करतात बाबा, काय नाही, काय विषय नियोजन नेमकं. राती बनवला अंधारात व्हिडिओ, काय काय नाही बाकीचा विषय. आता एक चक्कर मारतो त्यांच्याकडे, त्यांचं काय चाललंय बघतो आणि येतो. अण्णा नाका काय कोण घरी दिसा नाही, मग कोणाबर एक रानात बी चक्कर टाकायचा प्रयत्न आहे माझा. बघू काय होते. गुरु निवांत बसल्यात. आज काय तुकाबाची एंट्री झाली नाही वर. होईन वाटते थोड्या वेळ. मस्तपैकी झालंय वातावरण फितावरण टाकाटकमध्ये. आणि बघू आता कसं काय. आज टिपकाय लागले सकाळ सकाळच. अहो आका तरी म्हणलं आका कुठे गेली? आका इकडे चहा पिती चहा. अहो इथं डोग्या बसलाय आज पटांगण. हो का, ये इकडे चल चल चल. डोगे डोगे एक डॉगे आमचा मृत्युमुखी पडलेला आहे आणि एवढा डॉगी राहिलाय. डॉगीना आदो शाळा नाही का बाळ्या आज?
आहे की.
कधी जाणार आहे बाळा?
नवी चप्पल आणली मी.
दाव काढून दाव. आमच्या आदून घेतली मित्रांनो नवी चप्पल. होक कसे?
<laughs> काका काय चाललं?
नाही, आपण थोड्या वेळाने फोटो काढू. ते आता नाही दबत. अरे तू म्हणलं कवा तुला गणवेश भेटलाय, तू कवा जायचा गणवेश घालून शाळेत?
काल नंगीत कप्पल होते.
मग आज घालायचा का नाही गणवेश?
घाला.
मग आंघोळ केली का नाही तर?
कलेची अजून.
आमच्या आधीने अजून ऊन पडल्या होय.
ऊन पडल्या कलेची.
ऊन पडलत नाही तर आज बघ कसला आबाळ आलंय.
पाऊस येईल.
आज पाऊस येत काय नो आला का वाटतं येतं तर मग आतमधून म्हणतोय पावती न काका.
ओय बघ तिकडली गय आपण बघते.
कुठली पलीखाली वय?
हा.
काय म्हणते रे गाय?
<laughs>
इकडे या म्हणते काय, इकडे या. चहा प्याला का आधी तू?
काका तुझं फक्त किती लागतंय हात.
हा, चहा चहा प्याला का नाही?
मोठं झालोय मी पण.
हा, मोठा झालाय आज.
आता तुझा खा ओय.
चहा प्याला का नाही? होय आदू, आदू तू चहा प्याला का नाही बाळा? आमचा आदू चहा प्यायलाय मित्रांनो. आदून घेतली चप्पल आणि तो कुत्र्याला कसं करतोय बघ.
<laughs>
गप केला का आद्या करला.
मम्मी बिला थांबतील.
हंती कर. चावतंय काय?
मग
चावतय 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 चावतय, कुत्र चावतय. आद्या लागन पिन हाताला बाळा. आणखी कुठे गेली? आणखीन गेली का नाही आंघोळ आद्या अजून?
पाजत पडली.
पाच पडली.
झोपली ना अजून उठा नाही. शाळेत जायचंय का नाही जायचं?
तिला उठ, तिला उठ म्हणा, उठ म्हणा. शाळेत जायचे का नाही म्हणा. मी शेप कपडे घातले म्हणा.
<laughs>
<laughs> आणखीला गेला उठवाय. काय खातोय डॉनी? अय डॉनी डॉनी डॉनी. उठते का आणखी?
उचलली.
उतरली वय. मला वाटलं आका तिकडेच आहे, आका इकडे.
<laughs>
अण्णा भीत ना आका भीतच आहे. यावं लागते म्हणतात, यावं लागते, खावं लागते, यावं लागते आणि खावं लागते.
हॉटेल तिरंगा. हॉटेल
इथं यावं लागते आणि चहा प्यावं लागते आणि जावं लागते.
लागतंय हॉटेल तिरंगा.
आमच्या अंकी उठली झोपेतनं आणि अंकीने केलंय तोंड.
लागतंय हॉटेल तिरंगा.
तो का बसली गो बाई गो बाई गो. हो का बघ कशी बसली आमची बाय. आमची बाय बसली टांगड्यापासून. अरे गप कुत्र्याला नको काय करू. <laughs> कुत्र्याचा आवाज.
<laughs> काका तू आंघोळ केली?
हा, मी आता आंघोळ केली.
गार लागत नाही काय?
नाही, गरम पाण्याने करायची. गार कसं काय लागेल गरम पाणी आंघोळ?
गरम पाणी केलं तर बी गार लागतंय.
गार लागतोय होय.
आम्हाला बाथून नाही, तुम्हाला बाथून नाही.
बाथून नाही आम्हाला बी. कुठं आहे बाथून?
ऐक की ठीक आहे काका खोटं बोलू नको.
<laughs> बाथून आहे काय बाथून? आद्या म्हणतो ओला पाऊस यायला लागला आद्या. ओला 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 ओला.
जा लवकर गली.
आद्या म्हणतोय गली दा लवकर पावतात बित्ती.
गेले येईन कलन दरी.
हे येन कलू काय?
हा चल.
आका तलय, आका तलय बाबा आपलं पाऊत आलाय.
मोबाईल पडला का नाही अजून लय अवघड आहे.
येऊन काय आपल्याला ढकलून लावून काय आधी.
आद्या म्हणतोय गली दाव आहे, पाऊत आलाय तुमच्या गली दावा.
<laughs>
<laughs> आद्या म्हणतोय गली दाव आहे.
काका फोनवर तेच का पडला का नाही दनन मोबाईल.
दनन नाही दनत.
बल बल.
<laughs> नाही बंद पणत. आमचा आद्या करतोय माझ्या संग मस्ती छस्ती.
ए नित ए थोडाच पाऊस येणार नाही, थोडाच पाऊस येणार नाही,
थोलात पाऊस येणार म्हणतोय थोलात.
यायलाच येणार नाही पाऊस.
आणि बंद पण झाला का नाही अजून? बंद बी झाला, बंद बी झाला मित्रांनो.
हा
पाऊस आला आणि गेला, आला आल्या जाऊन.
आलाय की.
<laughs> अयो अयो आधी बॅट बॉल आल्यावर खेळणार का शाळेत ना?
हा 5 वाजता
आधी आमचा आल्यावर बॅट बॉल खेळणार मित्रांनो. तुम्हाला माहिती का बॉल गावलाय कुठं होता राजू?
बोल गावलाय. आम्ही फेकला होता.
<laughs> आम्ही फेकला.
आम्ही पितांबरी खेळतच कडे झाला तिकडे मोनाच्या नानात गेलतो.
हा होय.
माझी ओलीत आहे का नाही ती गुणांना खायला टाकतं ती गंजीच्या माग आहे ती, त्याच्यात घुसला होता.
हम्म हम्म. होय.
आमच्या नाही मोनाच्या
काय बोलतो?
थोलाच आहे त्यांच्या.
थोला तय होय. किती थोला? किती रुपयाला बसली चप्पल आदो तुझी?
आमची का
ती चप्पल किती रुपयाची? आधुनिक चप्पल घेतली किती रुपयाची?
मला नाही माहित कितीला आहे ती. ह्याच्या माग नंबर आहे, नंबरच आहे.
मग 11 नंबर, 11 नंबर आहे. 11 नंबरची चप्पल बसते आमच्या आजूला. 11.
बत्ती बी हो
हे नात करते काय म्हणती चप्पल ना, लय भारी बसती का.
बत्तीच आहे हो बघ. मोती हो मोती किती मोती तरी बत्ती पण.
चला मित्रांनो, आकाचं काहीतरी चाललंय सरपणाचं नियोजन, भाकरी पाण्याचं. आणि अजून मी ती बंद पडलं आता, जुनं झालं, जुनं झालं ती, पाणी गेलं त्यात, पाण्यात पडलं होतं माझ्याकडनं.
काका हे का चालत नाही? काका हे का चालत जाऊ चालत होत की कधी?
आणि आकाश चाललंय स्वयंपाकाचं नियोजन.
काका तुझं हिले तवा तू देवा का गेलता पाय डोंगरला.
हा तो बघितला, तो बघितला काय?
हा मग आता पप्पाच्या मम्मीच्या.
कधी? होय, पप्पाच्या मोबाईलमध्ये बघितला बाई. बर बर.
काका
आणि असाच विषय चाललाय अजून.
काका मग पाऊस जा मग जाणार नाही शाळेत.
जाईन की त्यांना कपडे आणायचे जायचंय वाटतं आज करमाळ्याला, येरमाळ्याला जायचंय करमाळ्याला.
आमची शियाला बोलले बी आणि बोलवत्या शियाला म्हणत्या तर खोट बोलून.
तुम्हाला काय काय देतात जेव्हा भात? अजून काय काय देतात शाळेत?
भात भातच येतात.
वरण भात.
वरण भात नाही.
नुसता भात.
नुसता भात आणि पिवळा भात.
पिवळा भात होय.
आणि
नुसता भात आणि पिवळा भात देतात तुला.
हा, आणि कधी मध्ये गिल्ली.
हा. हा.
तो आता काय म्हणला?
हं?
भात वाला.
वरण.
हा.
होय.
कधी मध्ये मिळतो ती.
वरण भात ना?
हा.
आधी म्हणतोय कर कधी मध्ये वरण भात देतात.
ती कधी आता सांग का?
मित्रांनो, कोण नाही त्यामुळे मी आद्या बरं पाहल्यात आणि सगळे गेल्यात गावात. आजच पप्पा गावात गेल्यात, सगळे आबाही गावात गेल्यात, अण्णा बसल्यात घरात.
<laughs>
सगळे आपापल्या कामात व्यस्त आहेत. आणि आद्या तेवढा मला रोज व्हिडिओमध्ये एवढा गडी आहे ती मला व्हिडिओ एंड करण्यात मदत करतो. त्यामुळे चला, झाला 10 मिनिटाचा व्हिडिओ. रामकृष्ण हरी, bye bye. भेटू सायंकाळच्या भागात. आदू चल मन, बाय बाय.
बाय बाय, लांब चाले.
चला.